कदीम जालना पोलीस ठाण्यातून पंधरा जणांना तडीपार करण्यात येणार असल्याची माहिती पोलीस निरीक्षक सिद्धार्थ माने यांनी दिली आहे. तसंच आगामी सण उत्सवांच्या पार्श्वभूमीवर प्रतिबंधात्मक कारवाई सुरू असल्याची माहिती देखील त्यांनी यावेळी दिली.
निरीक्षक सिद्धार्थ माने, पोलीस स्टेशन कदीम जालना येथे नेमणुकीला आहे. आगामी सण अ, ज्यामध्ये अ, श्री गणेश उत्सव, अ, ईद ए मिलाद, अ, नवरात्र ह्या आगामी सण उत्सवाच्या अनुषंगाने आम्ही प्रतिबंधक कारवाई करत आहोत. आपल्या पोलीस स्टेशनचा लेखाजोखा घेतला तर गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये आम्ही एकशे सात सी आर पी सीमध्ये ते इतर एकूण सर्व प्रतिबंधक कारवाया गेल्या वर्षी दोन हजार तेवीसमध्ये दोनशे सोळा होत्या आणि यावर्षी आम्ही चारशे सात केल्यात, म्हणजे एवढ्या प्रमाणात वाढवलेले आहेत. आगामी सण उत्सव जवळच आल्यामुळं प्रतिबंधक कारवाईचं प्रमाण अजूनही वाढवलेलं आहे, जेणेकरून पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये शांतता सुव्यवस्था राहावी, सगळे सण उत्सव एकदम आनंदात, निस्वार्थ भावनेने आणि अ, खेळीमेळीच्या वातावरणात पार पडावेत या उद्देशाने आम्ही अ, प्रतिबंधक कारवाई करत आहोत. आज माननीय अपर पोलीस अधीक्षक यांच्याकडे आम्ही एकूण आठ लोकांना प्रतिबंधक कारवाईसाठी पाठवलेलं आहे. अ, तसेच आगामी काळामध्ये आम्ही पंधरा प्रस्ताव तडीपार, पंधरा लोकांना तडीपार करणार आहोत. एम पी डी एमध्ये ऑलरेडी दोन लोक आम्ही अ, मध्ये पाठवलेले आहेत. अ, गुन्हेगारी पूर्ण नियंत्रणात आहे आणि त्यासाठी माननीय पोलीस अधीक्षक, माननीय अपर पोलीस अधीक्षक, माननीय एस डी पी ओ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अ, सध्या प्रतिबंधक कारवाई अ, सुरू आहे.